ही कुस्ती मानचौपरीचे संपादक बापसाहेब मिसाळ, मसोड पोलीस स्टेशनचे दोन्ही कर्तव्यदक्ष अधिकारी व या कुस्ती मैदानाला कुस्ती समालोचक म्हणून लाभलेले श्री राजेंद्र जगदाळे सर या मान्यवरांच्या हस्ते ही कुस्ती आणि या कुस्तीला पंच म्हणून पैलवान बापू काटकर आणि दादा सावंत नाना या कुस्तीला पंच म्हणून राहतील. सर्व पाहुणे मंडळीचा सत्कार.
बरोबर आहे. कुस्तीला प्रारंभ झाला. भावेश आणि अनिरुद्ध दोन्ही पैलवान बघा, सोन्याचं पाणी अंगावर ओतल्यासारखे दोन्ही.
पैलवान संतोष लवटे मैदानामध्ये आलेला आहे. दुबे पैलवान बरोबर त्याची कुस्ती जोडलेली आहे दुबे पैलवान आतमध्ये या आणि पैलवान एक नंबरचे जगदाळे सर, पैलवान एक नंबर वाल्यांना लगेच आतमध्ये बोलवा.
आणि लगेच लगेच बोलवतो. संग्राम पाटील आणि तुषार दुबे आज चला. संतोष लवटे आलाय का? संतोष आलाय की आलाय आलाय.
संतोष लवटे आलेला आहे पैलवान, त्याच्याबरोबर दुबे पैलवान, तुषार दुबेचा भाव,
तुषार दुबेचे बंधू
संतोष लवटे विरुद्ध आदेश दुबे. चला आतमध्ये या आणि लगेच एक नंबरची कुस्ती तर लावण्यात येत आहे. संग्राम पाटील पुणे, तुषार दुबे आखाड्यामध्ये यायचं आहे. तसेच फौजी ग्रुप आजी माजी आपण आखाड्याच्या जवळ इथं थांबायचं आहे. आपल्या शुभ हस्ते व सीताराम अशोकराव सावंत, सीताराम मल्टीपर्पज हॉल ज्यांनी या एक नंबर कुस्ती लावलेली आहे असे सीताराम अशोक शेठ सावंत यांनी या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी थांबायचं आहे.
सौजन्य करते
एक नंबरची कुस्ती पाचच मिनिटात या ठिकाणी लावण्यात येत आहे. संतोष लवटे आलेला, आदेश दुबे आलेला आहे. ही कुस्ती लावून घ्यायची आहे. डॉक्टर विलास दिगंबर सावंत यांच्या वतीने ही कुस्ती या ठिकाणी लावण्यात येणार आहे. डॉक्टर विलास दिगंबर सावंत यांच्या वतीने संतोष लवटे आणि आदेश दुबे ही कुस्ती या ठिकाणी लागणार आहे. या कुस्तीला पंच म्हणून पैलवान बाळासाहेब काळे व भोसले तालमीचे वस्ताद शहाजीनाना पवार आपण आखाड्यामध्ये यायचं आहे.
शहाजीराणा पवार
चला कुस्ती लावून घ्या.
शहाजीराणा पवार म्हणजे खटाव तालुक्यातलं पारगाव, ज्याने दिल्लीचं तख्त गाजवलं. शिव पारगावकर, शिवा पारगावकर, संभा पारगावकर, जिजा पारगावकर. यशवंतराव चव्हाण उपपंतप्रधान असताना दिल्लीच्या तख्तावर त्यांनी कुस्त्या केल्या आणि एका पायावरती स्टेजवर यशवंतराव चव्हाण नाचले. ते पारगावचे तीन महान मल्ल संभा पारगावकर, शिवा.
पारगावकर आणि जिजा पारगावकर, त्याच पारगावचे. अस- अरे ओ! संपलेल्या कुस्तीमध्ये
पैलवान भावेश सावंत विजय झालेला आहे.
भावेश सावंत विजय झाला. चला.
चला, दोन नंबरची कुस्ती, पैलवान संतोष लवटे.
आणि आदेश दुबे.